हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करते आणि दिवसभर काय काम करते काय नाही रुटीन तर मी तुमच्यासोबत रोज शेअर करतच असते आणि जेवढं माझ्याकडून झालं तेवढं व्हिडिओ मी शेअर करते आणि मी शॉर्ट व्हिडिओ बनवते, तर जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओ टाकते, तर तुम्ही नक्की जाऊन बघा आणि कसे वाटते काय वाटते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
तर सकाळी स्वयंपाक करत आहे आणि स्वयंपाकामध्ये बनवत आहे डाळ भाजी, भाताचा कुकर आणि भाकरी. तर भाकरी कसं रोज नाही करत मी, एखाद्या दिवशी आवडीनुसार कधी इच्छा झाली तेव्हाच करते. तर सगळ्यांनी कसं एक भाकरीच खाल्ल्या तर चांगलं म्हणजे करावं वाटते, पण आमच्या इथं कसं आहे भाकरी पाहिजे आणि पोळ्याही पाहिजे, त्याच्यामुळे मग दोन दोन जीवावर येते. तसं तर मी रोज एक भाकर दोन्ही टाईम म्हणजे एक एक खाल्ली पाहिजे. भाकरीचं जेवण कसं पचते ना चांगलं, तर त्याच्यामुळे. पण माझ्या मला कसं आळस येते एकटीसाठी टाकायला, म्हणून मी काही टाकत नाही. आणि आता भाकरी झाल्या करून आणि आता बनवते डाळ भाजी. तर कशी बनवते ते तुम्ही दाखवूनच तुम्हाला, कशी नाही बनवत, जसं तुम्ही करता तसंच मी करते. डाळ भाजीत काही एवढं विशेष नाही राहत. आणि आता मग म्हटलं सकाळी सकाळी भाकरी, तर भाकरी टाकायच्या असल्या तर कसं मला थोडं म्हणजे लवकरच उठावं लागते आणि लवकरच उठून उठली होती मी, भाकरी टाकायच्या होत्या म्हणून भाकरीला वेळ लागते ना म्हणून. तर बघा डाळ भाजी झाली माझी करून आणि भाकरी पण झाल्या करून. बघा मी अशी टाकते भाकरी आणि मला म्हणजे अशाच येते, एकदम पातळ वगैरे अशा जास्त नाही येत, जशा आल्या मी तसं करते, पण आवडीचं खाते आमच्या घरी असं एखाद्या वेळेस जर बनवल्या तर. तर बघा सकाळी मग आता काल पाऊसही आला होता आमच्याकडे, सकाळी सकाळीच आभाळ आलं आणि पाऊस चालू लागला. तर पाऊस मी झाडाला पाणी टाकलं, उकरी केली आणि पाणी टाकलं, तर लगेच मग पाऊस आला. एवढे दिवस ऊन तापली तर झाडाला पाणी नव्हतं आणि मग म्हटलं तर चला थोडंसं पाणी टाकून द्यावं, तर लगेच पाऊस आला. तर माझी मेहनत गेली वाया. तसं गॅलरीत पाणी लागत नाही. बघा झाडं बघा माग माझ्या गॅलरीमधले गोकर्णीचं वेल किती छान वर गेला. आणि इकडे गुलाबाचे फुलं पहा, ह्या गुलाबाला पण छान कळी आली. हे कथ्थ्या कलरचं गुलाब आहे आणि याला पण छान अशी मोठी टवटवीत कळी आली. आणि ह्या बटन गुलाब, त्याला पण छान गुच्छेदार कळ्या आल्या आणि फुलं आले. आणि हा गुलाब पहा किती सुंदर आहे, दोन तीन शेडमध्ये दिसते तो. आणि दुसऱ्या दिवशी अजून हा शेड कमीच आहे, दुसऱ्या दिवशी तर एकदम डार्क शेड येते. आणि हे कंबरमोडीचं झाड आहे म्हणे, माझे मिस्टर म्हणे फेकून दे म्हणे, ते झाड मी फेकलं नाही, मी राहू दिलं, तर बघा किती शेवंतीसारखं छान फूल आलं. आणि ह्या आहे खायच्या पानाचा वेल, त्याला तो पण छान वर वाढला.
आणि चिमण्या बघा माझ्या, तुम्हाला म्हटलं मी ह्या मी नेहमी चिवचिव चिवचिव दिवसभर चिवचिव करत राहते. तर यांचं खाद्य बघा हे आहे बाजरीसारखं बी आणि एका वाटीमध्ये पाणी भरून ठेवते. आणि त्यांना खेळायला असं म्हणजे मटकं वगैरे छान अंडे द्यायला बांध बांधून ठेवलेलं आहे. आणि दोघी दिवसभर मस्त बसून राहते आणि खेळते दिवसभर, चिवचिव चिवचिव आवाज राहते. दोन एक वाजेपर्यंत बाहेर ठेवते त्यांना, नंतर मग घरात घेऊन घेते, कारण की आपण घरात असलं तर लक्ष नाही राहत, बाहेर मांजर वगैरे यायची भीती वाटते, तर म्हणून मग त्यांना आतमध्ये घेऊन घेते. आणि मग दुपारचा वेळ गेला माझा, असाच टाईमपास केला. आणि नंतर मग संध्याकाळची वेळ, भांडे वगैरे लावून घेतले, टोपल्यात घासून ठेवलेले भांडे होते तर. आणि तुम्ही म्हणाल की आवाज का बरं असा येत आहे दमल्यासारखा, तर मी काय मला तुम्हाला तर मी व्हिडिओमध्ये सांगतच असते बरं नाही आहे. बरं नाही म्हणजे मी माझं म्हणजे मला ताप नाही, काही नाही, काही नाही, हातपाय नाही काय हे होत, काही नाही, फक्त माझ्या कमरेचा त्रास आहे. मला कमरेचा म्हणजे ते ॲक्सिडेंट झाला होता ना, बस तेवढा त्रास आहे. आणि तो तर लांब प्रोसिजर आहे त्याची, एक महिन्याची वेळ दिलेली आहे डॉक्टरने, तरी पण घरातले कामं तर करतच आहे. म्हणून मी कशी मग झोपते, मग बरं वाटलं तर उठते, मग पुन्हा कामं करते. तर मी आता झोपूनच होते, व्हिडिओ एडिटिंग हे ते केला मी आणि झोपल्या झोपल्याच आणि आता झोपल्यानेच बोलत आहे, त्याच्यामुळं माझा आवाज कसा असा थोडासा दमल्यासारखा असा असा येऊन राहिला. तर तुम्ही एवढं लक्ष नका देऊ. तर जसं माझ्याकडून टाकणं होते तसा व्हिडिओ मी टाकत असते, गॅप झाल्यापेक्षा कसं व्हिडिओ टाकलेला बरा, म्हणून मी व्हिडिओ टाकला. झाले मग माझे भांडे वगैरे लावून मग मी चाय मांडला होता. तर मी काळी चाय पिते, नेहमी सांगते तुम्हाला, काळी चायमध्ये मी निंबू पिळते, त्याच्यामुळं कसं ॲसिडिटी वगैरे होत नाही आणि चाय पण काळी छान वाटते चवीला, म्हणून मग मी लिंबू पिळूनच चाय पिते. असलं तर, असं जरुरी नाही आहे की नेहमीच पिळते बा म्हणून होतं म्हणून मी टाकलं, पण तशी चाय छान वाटते. आणि नंतर मग संध्याकाळचे थोडेसे भांडे होते तर मग ते घासून घेतले. आणि नंतर दिवाबत्तीची वेळ हे ते राहते, तर मग भांडे वगैरे धुवून घेते म्हटलं, जास्त नाही राहत माझे संध्याकाळचे भांडे, थोडेच राहते, कारण का एखादा माणूस सकाळचे भांडे मी पूर्ण टोप मोठ्या टोपलंभर घासून घेते ना, तर मग पाच वाजता काय मी म्हणजे एकटीच राहतो संध्याकाळी, तर त्याच्यामुळं जास्त भांडेच नाही राहत. तर मग आता कणिक वगैरे भिजवून घेते म्हटलं, संध्याकाळची वेळ स्वयंपाकाची, तर कणिक वगैरे भिजवून घेतली. आणि मग भाजी करायची होती अंड्याची, अंड्याची भाजी करशील म्हणे, तर आमची तर कसं वेळाने येते ना, तर ते म्हणे मी वेळानं येईन म्हणे, पोळ्या भात आणि रस्सा बनवून ठेवून देशील म्हणे. तर भात झालेलाच आहे माझा शिजवून, आणि मग आता पोळ्या टाकून घेते. आणि थोडंसं मग कांदा खोबरं वगैरे भाजून घेतलं. कांदा खोबरं भाजल्यावर म्हटलं मसाला काढायचा. तर माझ्या हातानं काय चुकी झाली, काल मसाला भाजला मी, मसाला भाजल्यानंतर मी तो मसाला याच्यात टाकला भांड्यात, मिक्सरच्या मिक्सरच्या भांड्यात टाकला आणि माझं लक्ष नाही, भांड्याला मी झाकणही नाही लावलं आणि तसंच मिक्सर फिरवलं. बटन दाबली, बटन दाबल्याबरोबर पूर्ण मसाला पूर्ण घरात हे झाला आणि त्याच्यात माझ्या कमरेचा त्रास, मला एवढं ते पूस पास करावं लागलं वाकून वाकून. काल तर माझी कंबर जास्तच त्रास देत होती, तर पूर्ण घरात पसरून गेला होता, एवढा दिमाग खराब झाला. मग कधी कधी ना घाईघाई कोणती कामं करायला गेलं ना तर हे असं होते. तर झाला मग माझा स्वयंपाक वगैरे. मग आता बनवून ठेवला मी रस्सा, फक्त मसाल्याचा रस्सा बनवून ठेवला आणि अंडे मग आणले की पटकन उकडले की टाकता येते, तर त्याच्यामुळं. तर हा होता आजचा व्हिडिओ माझा. इथेच मी व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.